नमस्कार. पंधरा एप्रिल भागामध्ये अस्तिका अद्वैतला म्हणते, तू त्रेतायुगामध्ये विरोचकाला दगा दिला आणि कलियुगामध्ये पण दगा दिला. आता काही झालं ना मी तुला जिवंत सोडणार नाही. ती धावून अद्वैतकडे जायला लागते, पण नेत्रा तिच्या पोटात सुरा खूप असते. अचानक वार केल्यामुळे अस्तिका चांगली शॉक होते आणि जमिनीवर मरून पडते. आता मात्र कावळ्यांचा खूप आवाज यायला लागतो, एवढा की कोणाच्या कानालाही सहन होत नाही. त्याबरोबर रुपालीच्या पण. पण ती हसत म्हणते, अद्वैत मेला, अनंतात विलीन झाला. अद्वैत म्हणतो, नेत्रा आपण हिला नाही तर ही आपल्याला खेळवत होती, पण नेत्रा आपण हिला मनुष्यरूपात मारलं, खरंच हिचा अंत झाला असेल ना? नेत्रा म्हणते, दिव्याची इच्छा असेल तेच होईल. ती आता डोळे झाकते आणि अद्वैत अस्तिकाकडे बघत असतो आणि अचानक तिचं रूप बदलायला लागतं. आता ती पुन्हा नागाच्या रूपात येते, पण नेत्राने मारलेली जखम आणि त्यामधून निघालेलं रक्त तसंच असतं. आता मात्र अद्वैत जाम हादरतो आणि नेत्राला दाखवतो. आता मात्र ती बघून पण शॉक होते. रुपाली खाली येते तर सगळ्यांच्या कानावर हात असतात. ती आता मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, ए बिंडोक राज्याध्यक्ष, अरे तुझा मुलगा लंडनला सुखात होता, मस्त जगत होता, इथे आला आणि त्याने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. चुकचुक करून मोठ्याने हसायला लागते. आता केतकीकडे जाते आणि म्हणते, काय गे बेवडे, खूप उड्या मारत होती ना? शेखर इंद्राणीकडे बघायला लागतो, ती हात करून थांबवते. रुपाली म्हणत असते, त्या नेत्राच्या जीवावर खूप हिंमत आली होती ना, पण ती घरामध्ये असताना सुद्धा ती अद्वैतला नाही वाचू शकली. मेला अद्वैत. आता फाल्गुनीकडे जाते आणि म्हणते, हम्म खरंच खरंच मेला तो, मी मारलंय त्याला. इंद्राणी स्माईल करत असते. रुपाली म्हणते, गेला, अनंतात विलीन झाला. फाल्गुनीच्या गालावर हळूच मारत म्हणते, जा नेत्राला बोलव. ह्या रुपालीच्या वागण्याने तन्मय खूप घाबरत असतो. रुपाली म्हणते, काय रे बिंडोक राजाध्यक्ष, जा जा तयारी कर, मुलगा मेलाय तुझा. ह्या त्याच्या बोलण्याने इंद्राणी सोडून सगळेच घाबरतात. रुपाली म्हणते, जा तिरडी बांध, आणि ते संस्काराचे सोपस्कार खूप असतात बाबा, उशीर होईल, ऐक माझं, तयारीला लाग. आणि मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, अरे नंतर बोंबा कशा मारतात हे माहिती ना तुला, थांब मी मारून दाखवते. आता ती वर तोंड करून मोठ्याने बोंब मारत असते. तेवढ्यात दार उघडतं, रुपाली बघायला लागते. इंद्राणी हळूच बाजूला होते, तर दारामध्ये अद्वैत उभा असतो. आता मात्र रुपाली चांगलीच हादरते.
शेखर म्हणतो अद्वैत, आणि त्याला घट्ट मिठी मारतो. केतकी वरडते आधी आणि मोठ्याने रडायला लागते. तनू म्हणतो ब्रो. आता अद्वैत शेखरला बाजूला करतो आणि रागाने रुपाली शेजारी जातो आणि तिच्याकडं रागात बघत असतो. रुपाली एवढी हादरलेली असते की घाबरून त्याच्याकडेच बघत असते. तेवढ्यात केतकी म्हणते आधी नेत्रा कुठे? आता मात्र रुपाली पुन्हा हसायला लागते. तेवढ्यात इंद्राणी पुन्हा बाजूला होते. तिच्या मागे मेलेला नाग हातात घेऊन नेत्रा उभी असते. ते बघून रुपालीची बोलतीच बंद होते. नेत्रा तिच्याकडे येत असते. आता रुपालीला तिच्यामध्ये दिवे दिसते. रुपाली नागाला बघतच राहते. नेत्रा म्हणते हे गे, तुझ्या सेवेला तुझी सेविका हजर आहे. रुपाली म्हणते अस्तिका, अस्तिका उठ म्हणते ना अस्तिका. नेत्रा म्हणते माझ्या मनोरमा आजीच्या शक्तीने फक्त वेदना गायब होतील, तुझा नाग नाही जिवंत होणार. त्यावेळेस माझंच चुकलं, मी त्या अस्तिकाला जिवंत ठेवलं. रुपाली म्हणते अस्तिका तुला तुझा सूट घ्यायचा ना, त्यासाठी तुला उठावंच लागेल. नेत्रा म्हणते आता नाही उठणार ती, मिली, तुझ्या भाषेत अनंतात विलीन झाली. आता मात्र रुपालीच्या हातातून अस्तिका कणाकणात गायब होत असते आणि अचानक तिच्या हातात काहीच राहत नाही. हे बघून तर सगळे शॉक होतात. रुपाली म्हणते तो नाग होता, एक न एक दिवस मरणारच होता, पण हा विरोचक आहे, बलवान ताकदवान, हा मरणार नाही, तेव्हा सगळ्यांना मारणार. ते आता बरंच काही बोलते आणि म्हणते नेत्रा आता मी अद्वैतला संपवणार, याला मारून टाकणार, अनंतात विलीन करणार. अस्तिकाचं बलिदान व्यर्थ नाही जाणार. तू पण काही करू शकत नाही आणि तुझी ती त्रिनयना पण नाही. मी ह्या अद्वैतला चिरून काढणार आहे. आता नेत्राला खूप राग येतो. रुपाली हसत म्हणते तू काहीही करू शकणार नाही. मोठ्याने हसत म्हणते काहीही नाही. आता एवढी हसत असते, सगळ्यांचं लक्ष तिच्याकडं असतं, पण तेवढ्यात ती अद्वैतचा गळा दाबते. आता सगळेच म्हणतात अद्वैत. आता काहीजण रुपालीला ओढतात तर काहीजण अद्वैतला, पण नेत्राला मात्र खूप राग येतो आणि सुरा पण तिच्या हातात असतो. आता मात्र अद्वैतला खूप त्रास व्हायला लागतो. केतकी म्हणते रुपाली सोड. शेखर पण ओरडत असतो, पण रुपाली मात्र मोठ्याने हसत असते. आता नेत्राला जास्तच राग येतो आणि ती रुपालीचा गळाच चिरते. तिच्या रक्ताची चिळकांडी नेत्राच्या तोंडावर उडते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.